नमस्कार. कॅन्सर म्हणले की एक आपल्या पोटामध्ये भीतीचा गोळाच निर्माण होतो, नुसते नाव ऐकले तरीही. आणि अशाच एका भयानक अनुभवातून माझे कुटुंब पाच वर्षापूर्वी गेलेले आहे. पाच वर्षापूर्वी माझ्या वडिलांना दुसऱ्यांदा कॅन्सर झाला होता. पहिला कॅन्सर त्यांना वयाच्या बेचाळीसव्या वर्षी झाला होता, तो पोटाचा होता. आणि परत तीस वर्षांनी म्हणजे वयाच्या बहात्तरव्या वर्षी तो रिपीट झाला होता, तसाच पोटाचा कॅन्सर. आता हा जो कॅन्सर आहे हा त्यांच्या कुटुंबामध्ये अनुवंशिकच म्हणायला पाहिजे, कारण की माझे आजोबा म्हणजे माझ्या वडिलांचे वडील जे होते ते अडुसष्ट साली याच आजाराने ते गेले. त्यावेळेस एवढं म्हणजे त्यांचं थोडंसं हे पण झालं की ऑपरेशन करण्या जेव्हा करत होते त्यावेळेस ते आतड्याचा भाग इतका जास्त खराब होऊन गेला होता की त्याला काहीही न करताच ते ऑपरेशन पुन्हा बंद करावं लागलं आणि त्या आजारामध्येच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर माझ्या वडिलांचे जे मोठे भाऊ होते, अण्णा म्हणायचो आम्ही त्यांना, त्यांचाही याच प्रकारे पोटाच्याच कॅन्सरने एकोणनव्वदमध्ये मृत्यू झाला. तर अशा प्रकारे ह्या पार्श्वभूमीतून असताना आणि मा आणि कॅन्सर त्यांना डिटेक्ट झाला. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला त्यांचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन झालं आणि त्यानंतर त्यांना पंधरा किमो सजेस्ट केल्या होत्या डॉक्टरांनी. पण मग आम्ही विचार केला की पहिल्यांदा तीस वर्षानंतर रिपीट झालेला आहे आणि आता जे आयुष्य मिळालेलं आहे हे बोनसच म्हणायचं. तर किमो न घेण्याचा आम्ही विचार केला आणि आम्ही अल्टरनेटिव्ह मेडि आपल्या जो चिकित्सा आहेत मेडिकल चिकि त्यामध्ये आम्ही गेलो आणि ॲलोपॅथी न घेता पंचगव्य सुरू केलं. एक महिना <clears throat> पंचगव्य घेतलं.
त्याचबरोबर कर्नाटकामधून माझा भाऊ त्यांच्यासाठी एक औषध देत असायचे, ते पावडर कर्नाटकामध्ये कॅन्सरसाठी मिळते आणि तो काढा एक महिन्याचा काढा त्यामध्ये बनायचा. खूप नॉमिनल रेटमध्ये ते तिथे मिळायचं आणि खूप लोक त्या ठिकाणी जायचे. तर अशा प्रकारचा तो काढा त्यांना दोन तीन महिने देण्यात आला. त्यानंतर वडिलांनी अग्निहोत्राला सुरुवात केली. जेव्हा ऑपरेशन झालं होतं तेव्हा आपल्याला भेटायला येणारी माणसं ही प्रेमापोटीच येत असतात, परंतु दोन एक महिने थोडंसं आम्ही सौजन्य पाळलं आणि जोपर्यंत ते हील होत नाही त्यामधून. परंतु ऑपरेशनचा हा अनुभव फार भयानक होता. म्हणजे सगळ्यांनाच काळजी, सगळं कुटुंब काळजीत पडलेलं होतं की आता होणार काय, कसं आत काय असणार, किती भाग हे होतो, किती रिकवर होतो, काय होतं. तर अशा ह्याच्यामध्ये मला सुद्धा स्थिर राहण्यासाठी अग्निहोत्राने खूप मदत केली. मन खचू न देता आपल्याला त्यावेळेस धीराने काम घ्यायचं असतं, सकारात्मक राहायचं असतं. ते राहण्याकरता मला अग्निहोत्राने खूप मदत झाली. माझ्या कुटुंबात तर होतच होतं. त्यानंतर माझ्या वडिलांनी दोन महिन्यानंतर स्वतः अग्निहोत्रास प्रारंभ केला. तर सांगायचं असं, पहिलं ऑपरेशन बेचाळीसव्या वर्षी, त्याच्यानंतर एक हर्नियाचं ऑपरेशन, त्याच्यानंतर प्रोस्टेटचं ऑपरेशन, त्याच्यानंतर पुन्हा आत्ता बहात्तरव्या वर्षी ऑपरेशन आणि त्याच्यानंतर पुन्हा हर्नियाचं ऑपरेशन, असे पाच ऑपरेशन माझ्या व वडिलांच्या झालेले आहेत. तसंच आता पुन्हाही त्यांना हर्निया उद्भवलेला आहे, परंतु आता ती पोटाची जी पिशवी म्हणतो ती इतकी कमकुवत झालेली आहे की आता थोडंसं अवघड आहे ऑपरेशन करणं किंवा काही. तर बेल्ट वापरतात पोटाचा आणि agnihotra नियमित चालू आहे. शेतामध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय उत्पन्न घेण्याचा ते प्रयत्न करतात. रासायनिक खत आणि कीटकनाशकांचा उपयोग खूप खूप कमी करतात. तसेच भस्माचा उपयोग दात घासण्यासाठी, शेतासाठी वेळोवेळी तोही होतो.
घाण्याचं तेल त्यांनी जेव्हापासून ऑपरेशन झालेलं आहे तर लाकडी घाण्याचं तेल आहारामध्ये घेतात. कमीत साधं जेवण, कमीत कमी तेलकट, वेळेवर जेवण आणि दोन्ही वेळचं agnihotra. ऋतुपरिवर्तन झाल्यानंतर त्यांना पित्ताचा त्रास, प्रचंड पित्ताचा त्रास व्हायचा. मी या ऑक्टोबरमध्ये माधव आश्रममध्ये गेले होते, अकरा दिवस राहिले आणि तिथे चहा पूर्णपणे बंद आहे आणि तुळशी, कोणत्याही फळ फळांची पानं म्हणजे आंब्याची पानं, पेरूची पानं, अशा पानांचा तिथे काढा बनतो. आणि मी त्यांना ऑक्टोबरमध्ये आश्रममधून आल्यानंतर तो काढा घेण्यास सजेस्ट केलं. माझ्या वडिलांनी तेव्हा जेव्हापासून त्या काढ्याला सुरुवात केली, पित्ताचं नामोनिशानच गेलं. पित्त नावाचं, आता पित्तामुळे कधी पोट दुखायचं किंवा पित्त झाल्यामुळे ज्या तक्रारी होत्या पूर्णपणे त्यांचं ते पित्त गेलं आणि त्यांना खूप एनर्जेटिक महसूस होत आहे त्याच्यामुळे, त्या काढ्यामुळे. तर मला हेच म्हणायचं आहे की agnihotra केल्यामुळे आपलं मानसिक जे आरोग्य आहे ते खूप स्ट्रॉंग राहतं. आपल्या आजाराचं जे मूळ आहे ते आपलं मन आहे. आणि मी हा अनुभव माझ्या वडिलांच्या सोबत घेतलेला आहे. agnihotra करण्याच्या अगोदर त्यांना बऱ्याच शारीरिक तक्रारी असायच्या, छोट्या छोट्या छोट्या, परंतु agnihotra जेव्हापासून सुरू केलेलं आहे तर ह्या शारीरिक तक्रारी खूप खूप दूर झाल्या, म्हणजे नाहीशाच म्हणाव्या लागतील. जरी त्यांना पंचवीस तीस वर्ष झाले, शुगर आहे, हे पाच ऑपरेशन झालेले आहेत, तरीसुद्धा आज ते वयाच्या सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर व त्यांचं रनिंग एज आहे आणि स्वस्थ आहेत. तर हे कशामुळे झालं, तर हे अग्निहोत्रामुळेच झालेलं आहे. हा जो चमत्कार आहे हा अग्निहोत्रामुळेच झालेला आहे. तर कॅन्सरसारख्या रोगामध्ये शारीरिक आणि मानसिक स्थिरता खचून न जाता सकारात्मक राहणं हे खूपच गरजेचं आहे. माझ्या कुटुंबामध्ये तसंच झालं की भेटायला येणारे लोकांना थोडंसं पुन्हा हा कॅन्सर रिपीट झाल्यानंतर मनात काय येत असेल आजूबाजूच्या लोकांना ते आपण कल्पना करू शकतो की आजोबा गेले, नंतर मोठे चुलते गेले आणि आता ह्यांच्याबरोबर काय होणार. साहजिकच आहे त्या रुग्णाच्या मनामध्ये पण आणि भेटायला येणाऱ्या लोकांच्या मनामध्ये पण. तर अशा वेळेस आपल्याला agnihotra खंबीरपणे त्याला सामोरं जाण्यासाठी ताकद देते.
छोट्या छोट्या तक्रारी येतच असतात. एकतर नाव ऐकलं की आपण घाबरतो, परंतु तसं नाहीये. Precaution is better than cure. तर मनीषाताईंनी आता जसं सांगितलं, आजार आल्याच्या नंतर आपल्याला हे करण्यापेक्षा आपण आजपासूनच आपल्या घरामध्ये अग्निहोत्राचं आचरण सुरू केलं पाहिजे आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी केलं पाहिजे. आणि ज्यांच्या घरात असे पेशंट आहेत त्यांनी तर अवश्यंभावी अग्निहोत्राचं आचरण सुरू करावं आणि त्याला सामोरं जावं. आता आधुनिक आता आयुर्वेदमध्येही उपचार आलेले आहेत, उपचार खूप चांगल्या पद्धतीने आलेले आहेत, त्यामुळे खचून न जाता agnihotra सुरू करावं.
धन्यवाद चेतना.
मनीषाताई.
सुंदर रीतीने तुम्ही अ, सांगितलेलं आहे, खूप सुंदर रीतीने. आणि हा अनुभव अत्यंत प्रेरणादायी आहे बाबांचा, जो आपण सांगितलेला आहे तो. आणि सगळं पालन केल्यानंतर, सगळं आचरण केल्यानंतर agnihotra आपण केलं, त्यामुळे मानसिक शक्ती वाढते आणि त्याबरोबर आहाराचे सर्व नियम पालन केले आणि कार्यशील आपण केले तर कसं त्यांच्या बाबांनी बहात्तर वर्ष वयानंतर सुद्धा चांगल्या रीतीने मात मिळवली आहे आणि सुदृढ जीवन ते जगत आहे. आपण इथे थांबूयात आणि सर्वांना एकच विनंती आहे की आपल्या घरामध्ये agnihotra सुरू करावं आणि जिथे जिथे असे कॅन्सर पेशंट किंवा असे दुर्धर आजाराचे पेशंट असतील तिथे त्यांना agnihotra करण्याचा संदेश पोचवावा आणि ईश्वरीय सेवेत योगदान करावं. धन्यवाद.